विविध मागण्यांसाठी लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेचं रास्ता रोको आंदोलन. जालना-अंबड महामार्गावर इंदेवाडीजवळ करण्यात आले आंदोलन. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीदिनी एक ऑगस्ट रोजी शासकीय सुट्टी देण्याची मागणी. आज दिनांक पाच रोजी बुधवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास जालन्यात विविध मागण्यांसाठी लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेनं रास्ता रोको आंदोलन केलंय. जालना अंबड महामार्गावर इंदेवाडीजवळ हे आंदोलन करण्यात आलंय. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीदिनी एक ऑगस्ट रोजी शासकीय सुट्टी देण्याची मागणी यावेळी लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. मातंग समाजाचं आरक्षण तात्काळ उपवर्गीकरण करून लागू करण्यात यावे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळासहित सर्व मागासवर्गीय महामंडळाचे सन दोन हजार पंचवीस पर्यंतचे शंभर टक्के कर्ज माफ करण्यात यावे, यांसह विविध मागण्यांसाठी हे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी सुमारे अर्धा तास चाललेल्या या रास्ता रोको आंदोलनामुळे जालना-अंबड महामार्गावरील वाहतूक ठप्प होऊन महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. यावेळी गणपत कांबळे, रमेश दाभाडे, बाबासाहेब पाटोळे, सर्जेराव पाटोळे, दिलीप उकंडे, दादाराव साळवे, राजेश कांबळे, इंद्रजित हिवाळे, चंद्रकलाबाई गवळी, आशाबाई साबळे, गजानन कांबळे, विलास लोखंडे, शेख फारुख यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
वतीने या भोलेश्वर नगरच्या समोर रास्ता रोको आंदोलन केले. त्याच्यामध्ये प्रमुख मागणी आहे, एक ऑगस्टला अण्णाभाऊ साठेच्या जयंती दिवशी शासकीय सुट्टी देऊन देशी विदेशी दारूचे दुकानं बंद ठेवण्यात यावी व चौदा नोव्हेंबरला क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांची जयंती आहे, त्या दिवशी सुद्धा महाराष्ट्राने शासकीय सुट्टी देऊन देशी विदेशी दारूचे दुकानं बंद ठेवण्यात यावी. आणि मातंग समाजाच्या ज्या आरक्षणाच्या बाबतीत जे शासनाने समिती नेमली त्या समितीचा वेळ वाया न घालता तात्काळ उप आरक्षणाचं उपवर्गीकरण करून मातंग समाजाला आरक्षण लागू करण्यात यावे. महाराष्ट्रातील गायरान तात्काळ कसत असलेल्या लोकांच्या नावचे करण्यात यावे व उद्या एकोणीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती, त्या दिवशी सुद्धा दारूचे दुकान बंद ठेवण्यात यावे व मातंग समाजाच्या मुलामुलीसाठी मुलासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी मुलामुलीसाठी पाचशे मुलामुलींचे वसतिगृह उभारण्यात यावे व तालुक्याच्या ठिकाणी दोनशे मुलामुलींचे वसतिगृह उभारण्यात यावे, जेणेकरून मातंग समाजाच्या मुलामुलीची शिक्षणाच्या बाबतीत उन्नती होईल आणि समाजाची प्रगती होईल. या व काही इतर मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी भोलेश्वर नगर इंदेवाडी परिसरामध्ये शंतनू पेट्रोल पंपाच्या समोर रस्ता रोको आम्ही या ठिकाणी केलेला आहे. शासनाने सुद्धा या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलेले की आमच्या स्तरावरून आम्ही शासन स्तराला या आपल्या मागण्याचं निवेदन पाठवू आणि आमच्या लेवलच्या ज्या मागण्या आहेत जिल्हा स्तराच्या त्या आम्ही मागण्या मंजूर करायसाठी शंभर टक्के प्रयत्न करू आणि शासनाच्या मागण्या आहेत त्या शासन स्तरावर आम्ही पाठवून देऊ. या पद्धतीने आता आम्ही तहसीलचे प्रतिनिधी येऊन या ठिकाणी आमचं निवेदन या ठिकाणी स्वीकारलेलं आहे आणि आमचा रास्ता रोको या ठिकाणी आता आम्ही समाप्त केलेला आहे.
नाही, मागण्या तुमच्या पूर्ण नाही झाल्यास तुमचं काय?
नाही, याच्या याच्या पुढे जर समजा एवढ्या रस्ता रोकोच्या माध्यमातून जे मागण्याचं निवेदन आम्ही दिलेलं आहे या माध्यमातून जर आम्हाला न्याय नाही मिळाला, आमच्या माग मागण्या जर मंजूर नाही झाल्या तर याच्यापेक्षा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करून पूर्ण महाराष्ट्रामध्ये जेलभरो आंदोलन माननीय राधाजी शेळके साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही केल्याशिवाय राहणार नाहीत आणि या मागण्या आम्ही तात्काळ मंजूर या शासनानं करावा आणि मातंग व बहुजन समाजाला न्याय द्यावा एवढीच आमची अपेक्षा या शासनाकडून करतो. नसता आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर जेलभरो आंदोलन येत्या महिनाभरामध्ये शासनाने या मागण्या मंजूर करावा, नसता एक महिन्यामध्ये आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये माननीय राधाजी शेळके साहेब यांच्या नेतृत्वाखाली जेलभरो आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत. एवढीच या ठिकाणी इथल्या मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांना या ठिकाणी मागणी करतो. आणि माझं गणपत कांबळे, लहुजी साळवे बहुजन क्रांती सेना महाराष्ट्र उपाध्यक्ष व आमचे बाबासाहेब पाटोळे, सर्जेराव पाटोळे, दाभाडे साहेब, पूर्ण जिल्ह्याची टीम आहे आमची.